आज भोसरीत बैलगाडा शर्यत गणपतीमधील जे पुणे फेस्टिवलचे बैलगाड्या असतात ते बघायला गेलो आणि खूप आनंद आला. आम्हाला आमचं बालपण आठवलं, खूप मजा आली. ही बैलगाडा शर्यत बघण्यासाठी मी, माझा मुलगा, मुलगी आम्ही सगळेच गेलो होतो. खूप मजा आली. जसं आम्ही बालपणी जायचो तसंच त्यांनाही या गोष्टीचा आनंद मिळवून दिला. आणि हा जो बैलगाडा आहे बघण्याचा आनंद त्यांना मिळाला. हा जो बैलगाडा पळाला आहे याने आत्ता काढलेला आहे टायमिंग आहे 13.6 सेकंद. हा सेकंड लास्ट गाडा होता आजच्या दिवसभरातील. आणि आता जो लास्टवाला गाडा आहे तो येईल, तो बघताना तो खूप आनंद झाला. तरी तो डायरेक्ट आत्ता टायमिंग आला आहे त्याचा 12.61 सेकंद. फायनल झाली.